तमाम विद्यार्थी मित्रांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजचा जो काही व्हिडिओ आहे तर हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी, पुरुष असो महिला असो, ज्याने पोलीस भरतीचा फॉर्म भरलेला आहे आणि महत्त्वाचं म्हणजे ज्याला पोलीस व्हायचं आहे अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ असणार आहे. तर बघा समोर तुम्ही पाहू शकतात Police bharti update. आता याच्यामध्ये हा जो व्हिडिओ आहे याच्यामध्ये तुम्हाला मी कट ऑफ तर सांगणारच आहे, परंतु आता मुंबईला या ठिकाणी सी पी मुंबईला एका जागेसाठी किती उमेदवार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे किती पुरुषांनी अर्ज केले, किती महिलांनी अर्ज केले, सर्व मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे एका जागेसाठी किती पुरुषांनी अर्ज केलेले, एका जागेसाठी किती महिलांनी अर्ज केलेले. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे याच्यामुळं जो काही याचा परिणाम आहे तर अर्ज प्रचंड आलेले आहे मुंबईला आणि याचा परिणाम होणार आहे ग्राउंडवरती. तर तुम्हाला कमीत कमी किती मार्क घ्यायचे की जेणेकरून तुम्हाला पोलीसमध्ये भरती होता येईल, लेखी परीक्षा देता येईल. आता पंचवीस मार्क घेणारे विद्यार्थीसुद्धा पोलीस होणार काही ठिकाणी, आणि काही ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे जास्त मार्क घेणारे सुद्धा विद्यार्थी नापास होणार आहेत. तर नेमकी अपडेट काय आहे सर्व मी तुम्हाला डिटेलमध्ये आता देतो. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे सर्वांनी शेवटपर्यंत बघा. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांमध्ये शेअर करा. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता बघा सी पी मुंबई टोटल मुलांचे किती अर्ज आले व मुलींचे किती अर्ज आले आणि एका जागेसाठी किती उमेदवार बसले. बापरे, यावर्षी आता मेरिट खूप जास्त लागणार आहे. तर समोर तुम्ही पाहू शकता. आता तुम्हाला व्हिडिओ सगळ्यांना एक रिक्वेस्ट आहे की पूर्ण शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर शेवटपर्यंत पाहिला तर जी माहिती मी तुम्हाला देतोय ती तरच कळणार आहे. अर्ध्यामधून पाहिलं किंवा स्किप केला तर माहिती लक्षात येणार नाही आहे. ज्यांना गरज असेल, ज्या विद्यार्थ्यांना पोलीस व्हायचं आहे अशाच विद्यार्थ्यांनी व्हिडिओ पाहायचा आहे. जे टाइमपास करायला आलेले ते व्हिडिओला स्किप करू शकतात. ठीक आहे, तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. अगोदर आता बघा C P Mumbai police bharti दोन हजार चोवीसचं जे काही या ठिकाणी जागेंचं नियोजन होतं, म्हणजे त्यावेळेस किती जागा झाल्या, त्याच्यानंतर एका जागेसाठी कि किती उमेदवार बसले ते मी तुम्हाला अगोदर लक्षात आणून देतो. आता बघा जी काही मागची पोलीस भरती झाली त्या पोलीस भरतीमध्ये टोटल पंचवीसशे बहात्तर जागा होत्या. किती? दोन हजार पाचशे बहात्तर जागा होत्या मागच्या भरतीमध्ये. मागच्या वर्षी जी भरती झाली सतरा हजार जागांसाठी ती. त्याच्यानंतर जर आपण याच्यामध्ये पुरुषांचा विचार केला तर अठराशे या ठिकाणी पाच अठराशे पाच विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी त्यांच्या जागा होत्या. त्याच्यानंतर महिलांचा सातशे सदुसष्ट जागा होत्या मागच्या वर्षी. ठीक आहे, सातशे सदुसष्ट. आता महत्त्वाचं म्हणजे आलेले अर्ज. आता त्यावेळेस पुरुषांनी किती अर्ज केले, महिलांनी किती केले, तर बघा पुरुषांच्या मागच्या वर्षी अठराशे पाच जागा होत्या, तर त्या ठिकाणी दोन लाख एक्क्याऐंशी हजार विद्यार्थ्यांनी अर्ज केले होते पुरुषांनी, आणि महिलांच्या सातशे सदुसष्ट जागा होत्या, तर त्या ठिकाणी बहात्तर हजार महिलांनी अर्ज केले होते. जर आपण याच्यामध्ये सरासरी विचार केला, जर आता समजा पुरुषांच्या जर अठराशे पाच जागा आहे आणि अर्ज आलेले दोन लाख एक्क्याऐंशी हजार, जर एका जागेचा आपण विचार केला तर एकशे पंचावन्न विद्यार्थी एका जागेसाठी बसलेले होते. किती? एकशे पंचावन्न. आणि महिलांचा जर आपण विचार केला तर बघा, महिलांच्या जागा सातशे सदुसष्ट होत्या, अर्ज आले बहात्तर हजार. जर एका जागेचा विचार केला तर चौऱ्याण्णव मुली एका जागेसाठी बसलेल्या होत्या. आता विचार करा तुम्ही, चौऱ्याण्णव मुली या ठिकाणी एका जागेसाठी म्हणजे कॉम्पिटिशन तुम्हाला किती टफ आहे. तुम्हाला त्र्याण्णव मुली म्हणजे आता पुरुषांचं असो किंवा या ठिकाणी महिलांचं, आता पुरुषांचा जर आपण केला तर एका जागेसाठी जर पंचावन्न उमेदवार आहे तर तुम्हाला चोपन्न उमेदवारांना हरवून जिंकायचं आहे. तर तुम्ही विचार करा कॉम्पिटिशन किती टफ आहे. ठीक आहे, याच्यानंतर आता या वर्षाचा आपण बघू आता C P Mumbai police bharti दोन हजार पंचवीस. ठीक आहे, आता या वर्षीचा जर आपण जागांचा विचार केला तर महत्त्वाचं म्हणजे सव्वीसशे जागा आहेत. किती जागा आहे? सव्वीसशे जागा. आता महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी त्याच्यापैकी फक्त चोवीसशे एकोणसाठच जागा या ठिकाणी मुंबईला मिळालेल्या आहेत, म्हणजे सी पी मुंबईला. तर मुंबईला या ठिकाणी चोवीसशे एकोणसाठ जागा मिळालेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये जर आपण या ठिकाणी पुरुषांचा विचार केला तर पुरुष या ठिकाणी सतराशे वीस आहेत. किती? सतराशे वीस. आणि मागच्या वर्षी किती होत्या पुरुषांसाठी? अठराशे पाच जागा होत्या. म्हणजे किती जागा कमी झाल्या तुम्ही आता कमेंटमध्ये सांगा. त्याच्यानंतर महिलांना सातशे एकोणचाळीस महिलांनी या ठिकाणी त्यांच्या जागा आहेत. ठीक आहे, सातशे एकोणचाळीस महिलांच्या जागा आहे. आता महत्त्वाचं म्हणजे या वर्षाचा जर आपण विचार केला तर आता तुम्हाला मी एक गोष्ट क्लिअर करून देतो. बघा, मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतोय की यावर्षी टोटल चोवीसशे एकोणसाठ जागा आहे मुंबईला, त्याच्यापैकी पुरुषांच्या सतराशे वीस आहे आणि महिलांच्या सातशे या ठिकाणी एकोणचाळीस आहे. आता एक गोष्ट लक्षात घ्या, अर्ज किती आले ते मी तुम्हाला सांगतो. महत्त्वाचं म्हणजे यावर्षी आता तुम्हाला माहिती आहे सात तारखेला एक वाजता जो फॉर्म भरलेला आहे मी तुमच्या लक्षात आणून देतो. एक तारखेला सात वाजता एका विद्यार्थ्याने फॉर्म भरला आणि त्याचा टोकन नंबर या ठिकाणी दोन लाख अडुसष्ट हजार होता. किती? दोन लाख अडुसष्ट हजार एक वाजता. एक वाजता. त्याच्यानंतर बारा वाजेपर्यंत अर्ज भरण्याची प्रोसेस चालली आणि तो आकडा समोर आलेला नाही आहे. म्हणजे जवळपास आपण विचार केला आठ दहा हजार फॉर्म वरती झालेले असतील, परंतु आपल्याजवळ जो टोकन नंबर आलेला आहे दोन लाख अडतीस हजार, त्याचा जर आपण सरासरी याच्यामध्ये विचार केला तर महत्त्वाचं म्हणजे याच्यापैकी आता पुरुष किती आहे किंवा महिला किती आहे. आता याच्यामध्ये आपण एक अंदाजित माहिती घेऊन आलेलो आहे. म्हणजे दोन लाख अडुसष्ट हजारचा जर आपण विचार केला तर प्रॉपर माहिती मी तुम्हाला या ठिकाणी देतोय. दोन लाख अडुसष्ट हजारचा आपण फक्त याच्यामध्ये विचार करतोय. याच्या व्यतिरिक्त एक वाजता भरलेला फॉर्म, ठीक आहे, त्याच्या व्यतिरिक्त आपल्याजवळ आठ दहा तास शिल्लक होते एक वाजेनंतर, विद्यार्थ्यांनी एक वाजेनंतर बारा वाजेपर्यंत फॉर्म भरले, मग जेवढे वरती आले असतील त्याचा हिशोब या ठिकाणी घेतलेला नाही आहे, फक्त दोन लाख अडुसष्ट हजारचा याच्या ठिकाणी हिशोब आहे. मग दोन लाख अडुसष्ट हजारपैकी या ठिकाणी जर पुरुषांचे अर्ज आपण दोन लाख एकवीस हजार पकडले, याच्यामध्ये कमी जास्त होऊ शकतात, मागं पुढं वीस पण होऊ शकतात किंवा पंचवीस पण होऊ शकतात, याच्यामध्ये काळजी करायचं नाही आहे. हे फक्त तुम्हाला तंतोतंत लक्षात येण्यासाठी आहे की तुम्हाला कॉम्पिटिशन किती आहे, तुम्हाला मार्क किती घ्यायचे.
याच्यासाठी हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी खास घेऊन आलेलो आहे. ठीक आहे, जर दोन लाख एकवीस हजार याच्यामध्ये पुरुष उमेदवार आपण याच्यामध्ये पकडले, त्याच्यानंतर महिलांसाठी या ठिकाणी सत्तेचाळीस हजार महिला आपण याच्यामध्ये पकडल्या आहे की सत्तेचाळीस हजार महिलांनी अर्ज केलेला आहे. याच्यामध्ये कमी जास्त असू शकतात, पुरुष महिला कमी जास्त असू शकतात, इकडचे तिकडे तिकडचे इकडे जाऊ शकतात, टेन्शन घेऊ नका, तुम्हाला प्रॉपर माहिती मी देतोय. ठीक आहे, जर दोन लाख एकवीस हजार याच्यामध्ये पुरुष उमेदवार आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे महिला जर सत्तेचाळीस हजार आहे तर एका जागेसाठी जे काही प्रमाण आहे, जर पुरुषांचं या ठिकाणी सतराशे वीस जागा आहे तर त्याच्यासाठी अर्ज आलेले जवळपास एका जागेसाठी एकशे अठ्ठावीस विद्यार्थी बसणार आहेत. किती? पुरुषांच्या सतराशे वीस जागा आहे आणि महत्त्वाचं म्हणजे त्या ठिकाणी दोन लाख एकवीस हजार पुरुषांनी अर्ज केलेले आणि एका जागेसाठी एकशे अठ्ठावीस उमेदवार बसणार आहेत. आणि महिलांचा जर आपण विचार केला सत्तेचाळीस हजार महिलांनी अर्ज केलेला आहे. जर एका जागेचा आपण विचार केला तर त्रेसष्ट महिला एका जागेसाठी बसलेल्या आहेत. म्हणजे आता तुम्ही विचार करा की तुम्हाला कॉम्पिटिशन किती टफ असणार आहे. बघा, कॉम्पिटिशन प्रत्येक जिल्ह्यात टफ आहे, असं नाही आहे की फक्त मुंबईला मुंबईला जास्त जागा आहे म्हणून अर्ज तिथं जास्त आले, पण कॉम्पिटिशन तिथं पण टफच होणार आहे. तर महत्त्वाचं म्हणजे आता बघा, समजा मी तुम्हाला या ठिकाणी आता बोललेलो आहे की पुरुषांचं जे काही प्रमाण आहे ते एका जागेसाठी एकशे अठ्ठावीस विद्यार्थी बसलेले, म्हणजे तुम्हाला एकशे सत्तावीस विद्यार्थ्यांना हरवायचं आहे. आता याच्यामध्ये काय असणार आहे, आता बघा काही विद्यार्थी जे काही आहेत, आता जर पुरुषांनी अर्ज केलेले आहे, समजा मुंबईला टोटल या ठिकाणी दोन लाख एकवीस हजार अर्ज आलेले आहे ना, तर दोन लाख एकवीस हजारपैकी काही विद्यार्थी असे की ते हाईटमध्ये जातील, त्याच्यानंतर काही विद्यार्थी जातील चेस्टमध्ये, काही विद्यार्थी जातील वजनमध्ये. आता सांगण्याचा मुद्दा असा आहे की फिजिकल फिटनेसमध्ये सुद्धा बाकीचे विद्यार्थी वगळले जाणार आहे. जर आपण विचार केला तर समजा दहा जवळपास पाच ते दहा हजार विद्यार्थी जास्त असू शकतात किंवा कमी पण असू शकतात. आपण जर समजा पाच किंवा दहा हजार जर विद्यार्थ्यांचा याच्यामध्ये विचार केला तर असे विद्यार्थी की ते फिजिकलमध्ये बसत नाही, ते फक्त कोणी सांगितलं पोलीस भरती निघाली आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांची इच्छा जरी असली पण फिजिकल फिटनेस नसल्यामुळं ते अपात्र होतात. असे भरपूर विद्यार्थी आहे. ठीक आहे, तर एवढे विद्यार्थी अपात्र होऊ शकतात. आणि महत्त्वाचं म्हणजे काही विद्यार्थी असे असतात की हौशे नवशे विद्यार्थी असतात, कोणी सांगितलं म्हणून फॉर्म भरायचं, त्याच्यानंतर जायचं ग्राउंड मारायचं, म्हणजे त्यांचं ग्राउंड पक्कं नसतं, तयारी पण त्यांची नसते. तर असे पण दहा पंधरा हजार विद्यार्थी असतात, जास्त पण असू शकतात. ठीक आहे, जास्त असू शकतात किंवा कमी पण, तर पंधरा वीस हजार किंवा जास्त असू शकतात विद्यार्थी की त्यांचं ग्राउंडची प्रॅक्टिस कुठलीही नसते, ती विनाकारण टाइमपास म्हणून फॉर्म भरतात आणि तिथं जातात. तिथं गेले की दुसऱ्याला त्रास होतो, घरी घरच्यांना त्रास होतो, लायब्ररीमध्ये अभ्यास करणाऱ्यांना त्रास होतो, ग्राउंडला गेले की त्या विद्यार्थ्यांना तिथं त्रास होतो, हे मध्ये मध्ये येता, कुठला विद्यार्थी पडतो, हातापायाला लागतं, यांच्यामुळं प्रामाणिक विद्यार्थ्यांचं नुकसान होतं. ठीक आहे, असे पण विद्यार्थी असतात. तुम्हाला एक मुद्दा मी सांगतोय, सांगण्याचा मुद्दा असा आहे की बघा, तुम्हाला जर या ठिकाणी एकशे अठ्ठावीस जागांसाठी म्हणजे एकशे अठ्ठावीस मुलं एका जागेसाठी आहे तर याच्यापैकी काही विद्यार्थी फिजिकलमध्ये जातील, काही ग्राउंडमध्ये जातील, म्हणजे तुमचा जो काही कट ऑफ आहे तर तो कमी लागेल. ठीक आहे, एवढं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. आता तुम्हाला लक्षात आलं असेल की मुंबईला किती अर्ज आले, एका जागेसाठी किती पुरुष आहे, एका जागेसाठी किती महिला आहे, हे तुमच्या लक्षात आलंच असेल. आता महत्त्वाचं म्हणजे मागच्या वर्षी जो काही कट ऑफ लागलेला होता तर तो मी तुम्हाला आता सांगतो की मागच्या वर्षी जो काही कट ऑफ लागलेला आहे तो कोणत्या कॅटेगरीसाठी किती लागलेला आहे. आता बघा, जर ओपनचा मागच्या वर्षीचा आपण विचार केला तर मागच्या वर्षीचा चाळीस ते पस्तीसच्या दरम्यान पुरुष महिलांचा कट ऑफ लागलेला आहे. त्याच्यानंतर ई डब्ल्यू एस छत्तीस ते सत्तावीसच्या दरम्यान लागलेला आहे, ओ बी सी पस्तीस ते पंचवीसच्या दरम्यान, एस बी सी चौतीस ते पंचवीसच्या दरम्यान, एस सी चौतीस ते सव्वीसच्या दरम्यान. त्याच्यानंतर एस टीचा जर आपण विचार केला तर चौतीस ते सव्वीसच्या दरम्यान, त्याच्यानंतर एन टी बी छत्तीस ते सदो सत्तावीसच्या दरम्यान, एन टी सी अडोतीस ते एकोणतीसच्या दरम्यान, एन टी डी याचा जर विचार केला तर अडोतीस ते अठ्ठावीसच्या दरम्यान लागलेला आहे आणि विजेचा अडोतीस ते एकोणतीस. आता हे मी तुम्हाला का बरं सांगितलेलं आहे, हे तुम्हाला मी याच्यासाठी सांगितलेलं आहे की मागच्या वर्षी पण कॉम्पिटिशन टफ होतं, मग लक्षात घ्या यावर्षी पण टफ आहे, त्याच्यामुळं हा कट ऑफ आहे हा मागच्या वर्षी लागलेला आहे, हा लक्षात घेऊन तुम्हाला तयारी करायची. असं नाही आहे की सरांनी सांगितलं ई डब्ल्यू एस छत्तीस ते सत्तावीस लागणार आहे मग एवढे मार्क घे, तुम्हाला जास्तीत जास्त मार्क घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. याच्यापेक्षा कमी असले तर तुम्हाला चान्स भेटू शकतो किंवा नाही ते मेरिटवरती डिपेंड करतं. आता सर म्हणतील, आता महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थी म्हणतील, आता या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलेलं आहे की महिलांचं या ठिकाणी जवळपास जागा किती होत्या यावर्षी पाहू शकतात सातशे एकोणचाळीस, पुरुषांच्या किती आहे सतराशे वीस, पुरुष सतराशे वीस, महिला सातशे एकोणचाळीस. आता एक गोष्ट याच्यामध्ये लक्षात घ्या, सातशे वीस ज्या महिला आहेत ते सातशे वीस तर लागणारच आहे, परंतु ज्या काही सतराशे वीस पुरुष उमेदवार आहे याच्यामध्ये सुद्धा काही महिलांना चान्स भेटेल. कसं, सतराशे वीस पुरुष लागणार नाही आहेत, एक गोष्ट लक्षात घ्या. याच्यापैकी काही खेळाडू उमेदवार आहे आणि खेळाडू उमेदवारांमध्ये महत्त्वाचं म्हणजे दोन्ही सेम असतात. आता समजा पुरुष असता त्याच्यानंतर महिला, आता महिलांच्या जागा तर सातशे एकोणचाळीस महिलांच्या फिक्स आहे, परंतु जे काही स्पोर्टमॅन ज्यांना प्रकल्पग्रस्त वेगळं आरक्षण असतं असे जे उमेदवार राहतात खेळाडू, यांचं कॉम्पिटिशन महिलांचं पुरुषांसोबत असतं. आता समजा पुरुषचा जर आपण विचार केला, जर समजा खेळाडूच्या दोन जागा असतील आणि महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी चार मुलं जर आलेले आहेत आणि त्याच्यापैकी मुलींना जर जा चांगले मार्क मिळालेले आहेत, लक्षात घ्या मुलींना जर चांगले समजा एकशे तीस एका मुलीला मार्क मिळालेले, दुसरीला पण एकशे तीस, मुलांना एकशे अठ्ठावीस आणि कोणाला एकशे एकोणतीस मिळालेले आहेत. तर सांगण्याचा मुद्दा काय आहे की तुम्हाला जे एकशे तीसवाल्या दोन मुली आहे तर त्या दोन मुली स्पोर्टमॅनच्या जागा घेतील आणि त्यांच्या काही स्पोर्टमॅनच्या जागा आहे तर त्या टोटल पुरुषांच्या जागा आहे ज्या काही आहेत टोटल जागा टोटल ज्या काही पुरुषांच्या जागा आहे त्याच्यामध्ये ते दोन मुली जाणार आहेत, एवढं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. असं नाही आहे की ज्याला या ठिकाणी पुरुषांचं आहे तर पुरुषच जातील, ज्याला जास्त मार्क तो तिथं जाईल. ठीक आहे, सांगण्याचा मुद्दा तुमच्या लक्षात आलाच असेल.
एवढंच सांगतो की कॉम्पिटिशन टफ आहे, जास्तीत जास्त तयारी करा, ग्राउंडची प्रॅक्टिस करा आणि तुमची जी काही लेखी परीक्षा आहे ती फेब्रुवारीनंतर होणार आहे. आता लेखी परीक्षेचं पूर्णपणे जे काही अभ्यासक्रम व समोरचं नियोजन आहे ते कधी होईल, काय होईल, सगळं मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहे. आणि अदर जिल्ह्यांचं कॉम्पिटिशन किती आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे व राहिलेल्या जिल्ह्यांमध्ये पुरुष किती आले, महिला किती आले अर्ज, सर्व मी तुम्हाला सांगणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा आणि जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.